नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आज आमचा प्लॅन आहे महाबळेश्वरला जायचा. तर मित्रांनो, हे काही सोबत येणार नाही आहे, तर तर मी एकटा जाणार आहे.
आम्हाला घरीच ठेवणार आहे ना.
ह्या साईडला बघू शकता आपली क्वीन क्वीन पण तयार आहे, पुसून बिसून ओके मध्ये.
लाल पण
तर कसं वाटतंय तुम्हाला आम्ही आज जाणार आहे? तर
मूड ऑफ झाला आमचा, आम्हाला नेणार नाही म्हणल्यावर.
आम्ही चाललोय मित्र मित्र फिरायला. तर तुम्हाला समजेलच पुढं कोण आहे कोण नाही. तर चला आपण जाऊया आणि असंच ब्लॉगला कंटिन्यू करू. हां, आणि जे कोणी चॅनलवर नवीन असेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपलं असंच नवनवीन तुम्हाला धमाकेदार कॉन्टेंट इथून पुढं बघायला भेटणार आहेत. त्यामुळं पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, ब्लॉगला कंटिन्यू करा. Going to Mahabaleshwar.
Mahabaleshwar.
तर मित्रांनो, पेट्रोल टाकून घेतोय बरं का. तीन हजाराचं सांगितलंय, आता बसल मला वाटतंय असेल शिल्लक तेवढी जागा. आज काय दिवस दिवस जाणार आहे फिरण्यात, त्यामुळं मित्रांनो तुम्ही असंच ब्लॉगला कंटिन्यू करा. तर मित्रांनो, अठ्ठावीस अठ्ठावीस लिटर आलं बा पेट्रोल. तर मित्रांनो बघा, मॉन्स्टर प्यायला थांबलोय आम्ही टोल नाक्यावर. आपली मित्र कंपनी बरं का, या साईडला एक कार्यकर्ता बसलाय. तर आम्ही चाललोय महाबळेश्वरला फिरायला. तर तुम्हाला हा बोल बोल तुम्हाला गेल्यावर तिथला एक स्पेशल ब्लॉग असेल. फक्त आता हे जायची रुटीन तुम्हाला दाखवतो या ब्लॉग मध्ये. तिथे गेल्यावर तुम्हाला स्पेशल ब्लॉग दिसेल. हा मित्रांनो, त्या साईडला बघा बरं का, कोणाला स्वेटर बिटर घ्यायचं असले तर इथं बघा लय स्टॉल लागलं बरं का. कुठं आहे आपण आता? टेंभुर्णी टेंभुर्णीच्या टोल नाक्यावर आहे बघा. ह्या साईडला टोल नाका आहे, ह्या साईडला आपली क्वीन उभा आहे. तर बघा या इथं मस्त पैकी लय स्वस्त मस्त माल आहे. तर मित्रांनो फायनली चहा प्यायला बसलोय आता इथं. कंप्लीट दीड तास गाडी चालून इतका कंटाळा आला ना मला, तर का अक्षरशः झोप लागली. त्यामुळं म्हणलं कुठं तरी स्टॉप घेऊ, चहा बी पिऊ, म्हणजे कसं फ्रेश राहील ना मन, बरोबर ना. तर मित्रांनो आलोय आता यवत पशी आहे आम्ही. तर आम्ही डायरेक्ट हायवेने निघणार आहे, पुण्यातून सातारा त्या साईडने निघणार आहे. तिथून बारामती साईडने ना लय रस्ता पण खराब, त्यामुळं. तर मित्रांनो इथं एक नंबर असा गुळाचा चहा भेटतो बरं का, एक नंबर असा गुळाचा चहा.
चाललोय ग, चाललोय. हम्म. हा, सकाळी. हम्म.
जाऊ दे म्हणलं, आठ वाजता येणार आहे म्हणलं आम्ही.
तर फायनली मित्रांनो रूम बिम बुक केली, बघू शकता या साईडला रूम बुक केले. यायला उशीर झाला त्यामुळं काय जेवणाचा पण काही व्हिडिओ काढला नाही, एकतर तब्येत नाही व्यवस्थित माझे, काय नाही. तर चला गाडी पार्किंगला लावून घेतो. तर ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. तर मित्रांनो बघा ह्या साईडला आपली आहे क्वीन, तिला आता इथून ह्या साईडला आतमध्ये पार्किंगला घालायची. फायनली मित्रांनो रूमवर आलोय. आज लय थकलोय माहिती आहे का, गाडी चालवून इतकं थकलोय ना काय सांगायची सोय नाही. जेवताना पण ब्लॉग काढला नाही, काय नाही काय नाही. चला तुम्हाला रूम दाखवतो मी, बघू शकता हे आपले मित्र कंपनी. बघा अशी रूम आहे, ए सी बी सी. ह्या साईडला टी व्ही आहे, ह्या साईडला असं संडास बाथरूम आहे, तुम्हाला दाखवतो बघा. एकदम क्लीन आणि स्वच्छ, मस्तपैकी आहे, काय टेन्शन नाही. तर मित्रांनो चला आजचा ब्लॉग इथं सेंड करतो. जे काही उद्याच्याला होईल ना ते उद्याचा उद्याच्याला तुम्ही नक्की ब्लॉग बघा. तर मित्रांनो चला आजच्या दिवसासाठी इथंच बाय बाय.
कुठला?
नमस्कार मित्रांनो, तर बघा रात्रीच्या दोन वाजलेत. काय आम्ही ते सात आठ वाजता जेवण केलं तर बरं का, पण ते काय जिरलं त्यातलं बघा कोणच झोपलं नाही, कोणच.
पिसत नाहीत पण बिर्याणी.
बिर्याणी मागवले. ह्या ह्या भांड्याला काय म्हणतात <laughs> तरी भांड पण आम्हाला देऊन गेले मस्त पैकी.
हो का? हो हो, काय दिले?
घरी घरी घेऊन जाणार आहे बघा.
बिर्याणी पिसत नाही हो मित्रांनो.
नाही हाय तो हाय तो हाय पीस आहे पीस आहे त्यांचं काय ऐकतात.
बाबाच झाला सगळा.
मित्रांनो बघा हे कुठली जेवणाची पद्धत आहे आम सांगा कमेंट करून. ते बघा त्याला लय कड लाल शर्ट त्याने मागवली बघा बिर्याणी.
ह्याला देखा पैसे वाटाय.
कॅशर तिकडं आहे आमचं होय. तर मित्रांनो
आम्ही पीस काय.
चला करतो जेवण. मला नाही वाटत की आज आम्ही झोपल म्हणून होय. हा? काय ना काय काय ना काय चालूच करणार आहे. तर ब्लॉग एंड केला मी, पण हे खास तुम्हाला दाखवण्यासाठी केलाय. तर चला मित्रांनो जेवतो, तुम्ही पण असं जेवत जावा दोन अडीच वाजता.
बाय.